द्वारकात वाहतुकीचा श्वास मोकळा. ट्रॅव्हल्स हकालपट्टीनंतर कोंडी इतिहास जमा. नाशिककरांना अखेर दिलासा. नाशिक शहराच्या मध्यवर्ती आणि अतिवर्दळीच्या द्वारका परिसरात वर्षानुवर्षे नागरिकांनी सहन केलेला वाहतूक कोंडीचा त्रास अखेर संपुष्टात आला आहे. खाजगी बस ट्रॅव्हल्समुळे निर्माण झालेल्या वाहतूक अराजकावर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी कठोर भूमिका घेत थेट बंदीचे आदेश दिले असून ते आदेश आता पूर्ण ताकदीने अंमलात आणण्यात आले आहेत. द्वारका परिसरात मालेगावच्या दिशेने जाणाऱ्या सर्व्हिस रोड लगत असलेल्या ट्रॅव्हल्स ऑफिससमोर भर रस्त्यावर खाजगी बस उभ्या राहत होत्या. यामुळे सकाळ संध्याकाळ भीषण वाहतूक कोंडी निर्माण होत होती आणि शालेय विद्यार्थी, नोकरदार, रुग्णवाहिका तसेच सामान्य वाहन चालकांना नेहमीचा त्रास, उशीर आणि जीवघेण्या परिस्थितीचा सामना करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेने तपोवन येथे उपलब्ध करून दिलेल्या जागेतच सर्व खाजगी ट्रॅव्हल्स बस उभ्या करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत द्वारका मालेगाव दिशेच्या सर्व्हिस रोडलगत ट्रॅव्हल्स ऑफिस परिसर, ट्रॅव्हल्स लाईन व संपूर्ण द्वारका भागात खाजगी बस आढळल्यास थेट आणि कडक कारवाई केली जाणार आहे. याचबरोबर मालेगाव व मुंबईच्या दिशेने प्रवासी वाहतूक करणाऱ्या काळ्या पिवळ्या गाड्या व खाजगी कारना रस्त्यालगत थांबण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. मालेगावच्या दिशेने व्यवसाय करणाऱ्या काळ्या पिवळ्या गाड्यांसाठी ब्रिजखालील सर्व्हिस रोडच्या बाजूला स्वतंत्र जागा देण्यात आली असून त्याच ठिकाणीच प्रवासी घेणे बंधनकारक आहे. नियमांचं उल्लंघन केल्यास दंडात्मक व कायदेशीर कारवाई अटळ असल्याचा स्पष्ट इशारा वाहतूक युनिट 1चे पोलीस निरीक्षक रियाज शेख यांनी दिला आहे. या कडक कारवाईचा थेट आणि सकारात्मक परिणाम वाहतुकीवर झाला असून द्वारका परिसरातील वाहतूक आता सुरळीत, नियंत्रित आणि शिस्तबद्ध झाली आहे. नाशिककरांना रोजचा वाहतूक कोंडीचा त्रास आता सहन करावा लागणार नाही, असा दिलासादायक संदेश प्रशासनाकडून देण्यात आला आहे. नियम मोडणाऱ्यांवर कोणतीही दया नाही, असा स्पष्ट इशारा देत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी द्वारकात शिस्त प्रस्थापित केली असून सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी घेतलेला हा निर्णय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, नाशिक.
द्वारका चौक येथे अतिशय जास्त रहदारी असल्यामुळे वाहतूक मोठ्या प्रमाणात होते. याकरिता उपाययोजना म्हणून माननीय पोलीस आयुक्त श्री कर्णिक चौक यांच्या मार्गदर्शनाखाली DCP traffic madam आणि ACP traffic madam Shinde madam यांच्या मार्गदर्शनाखाली खाजगी ट्रॅव्हल्सचे जे का सर्व्हिस रोडवरील कार्यालय यांना सर्वांना तपोवन येथे महापालिकेच्या वतीने जागा उपलब्ध करून देण्यात आली आणि सर्व ट्रॅव्हल्स द्वारका सर्कल येथील आणि पूर्ण शहरामधील ट्रॅव्हल्स ह्या शहरात न येता ते तपोवन येथूनच सुटणार आहेत त्यांना फक्त रात्रीच्या वेळेस रात्री 10 नंतर शहरामध्ये प्रवेशाची त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे नाशिक द्वारका येथील सर्व्हिस रोडवरील सर्व ट्रॅव्हल्सच्या कार्यालयामधील ट्रॅव्हल्स ज्या गाड्या येत होत्या त्या आता बंद झालेल्या असून त्यामुळे वाहतूक अतिशय त्याच्यावर चांगला परिणाम झालेला आहे. त्याचप्रमाणे माननीय CP so यांच्या मार्गदर्शनाखाली DCP madam आणि ACP madam यांनी पुढाकार घेऊन येथील जे काळे पिवळे टॅक्सीवाले जे धुळे बाजूच्या सर्व्हिस रोडला लागत होते त्यांना सर्व्हिस रोडच्या रॅम्पवरील धुळे बाजूच्या रॅम्प खाली जागा उपलब्ध करून दिली असून त्यांचा देखील तिथून त्यांना सर्व्हिस रॅम्पच्या खाली जागा उपलब्ध करून तिथे पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्व्हिस रोडवरची वाहतुकीची कोंडी फार कमी झालेली आहे आणि ट्रॅव्हल्सच्या गाड्या ज्या शहरामध्ये दिवसभर येत होत्या त्या आता बंद झालेल्या असून त्यामुळे द्वारकाची ट्रॅफिक सुरळीत होण्यास फार मदत झालेली आहे.
किती ते किती वेळ दिलेला आहे त्यांना?
त्यांना रात्री 10 ते सकाळी 8 वाजेपर्यंत ते प्रवेश करू शकतात आणि सकाळी 8 ते रात्री 10 पर्यंत त्यांना इथे प्रवेश बंद मनाई करण्यात आलेली आहे.